हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, सकाळी सकाळी पाऊस सुरू झाला आहे आणि रात्रभरही सुरूच होता. तर आज आमच्या इकडे ना पाहुणे येणार होते. पाहुणे म्हणजे त्यांचे मित्र येणार होते जेवायला. बऱ्याच दिवसापासून आम्ही त्यांना बोलवत होतो, तर आज त्यांना पण वेळ भेटला, तर म्हटलं चला ते येत आहेत आणि ते व्हेज आहेत. ज्यावेळी व्हेज कोणी जेवायला येतं ना त्यावेळेस मला तर पहिला ऑप्शन सुचतो तो म्हणजे पनीर. पनीरशिवाय दुसरं काही सुचतच नाही व्हेज माणसांसाठी खरंच. पहिल्यांदा मला तेच सुचतं आणि मी नेहमी तेच बनवते, कारण तेच एक आहे की जे मला चांगलं जमतं बऱ्यापैकी. तर आज मी पनीर टिक्का केला होता, साईडला चपाती पण केल्या आणि नंतर हे म्हटले भात कर, मग पुन्हा भात पण लावला. असं केलं, कांदा लिंबू सगळं चिरून झालं आणि मग ते म्हटले अगं भात पण लाव थोडा, तर मग पुन्हा भात पण लावला होता. आज तर ना असं झालं आहे की अंधारून, म्हणजे रात्री अंधार आणि आताही अंधारच, म्हणजे रात्र सुरू आहे असंच वाटतं, इतका अंधार पडला आहे. मी तर लाईट लावलेली आहे आत्ता सध्याला किचनमध्ये लाईट आहे, कारण ना बिलकुल उजेड नव्हतं. लाईट जर बंद केली ना एकदम अंधार गुडूक होऊन जातं आहे, इतकं बाहेर आभाळ आलेत. तर मग बघा त्यांनी सांगितल्याच्या नंतरच मी इथं भात लावायला घेतला. तर सगळ्यात आधी मी तांदूळ धुवून वगैरे मगच भात लावते बरं का, नेहमीच लावताना. तर ना ह्या कुकरचा ना खूप फायदे आहेत बरं का. मेन म्हणजे ना अगदी पटकन 2 शिट्ट्या होऊन जातात आणि 2 शिट्ट्या झाल्या की भात शिजतो. एक 2-3च, जास्तीत जास्त 5 मिनिटातच 2 शिट्ट्या होतात स्लो गॅसवरती सुद्धा, कारण ना खूप छान आहे. आणि तुमचं जरी काही करा आपलं जास्तीच्या शिट्ट्या झाल्या तरीसुद्धा खालनं जो कुकरचा जो खालचा नॉनस्टिकचा पार्ट आहे ना ते चिटकत नाही, किंवा जे दुसऱ्या कुकरला जसे डाग पडतात तसे डाग पण नाही पडत, पटकन ते धुताना घासायच्या वेळी निघून जातो. खूप सारे फायदे आहेत त्या कुकरचे त्यामुळं. आणि सेमच प्राईज आहे, जो आपण ॲल्युमिनियमचा घेतो तो सुद्धा तेवढ्यालाच पडतो, काहीतरी 100-200 रुपये कमी पडत असेल आणि हे त्याच्यापेक्षा काहीतरी 200-300 जास्त असेल, एवढाच काय ते फरक असेल, नाही तर जास्त काय फरक नाही. आता टिकतोय किती दिवस काय माहीत नाही, पण वापरायला तर चांगला आहे, पटकन शिट्ट्या होतात. तर माझं पूर्ण आवरलं होतं आणि त्यांनी येताना पेस्ट्री आणली होती. रुद्र तर काय त्याच्यातच खुश आणि मी सुद्धा त्याच्यामध्येच, कारण मी पण तेच खाल्लं. चिकू उठ ना, चल ना, नाही जायचं आपल्याला बाहेर. बर चल, टॉयज घेऊ तुझ्यासाठी. पप्पा टॉयज घ्यायचं का याच्यासाठी?
हाँ.
काय टॉयज घ्यायचं सांग, ये लवकर चल. त्यासाठी मी तुला सांगितलं होतं लवकर झोप म्हणून, पप्पाला पण सांगितलं लवकर झोपव म्हणून.
तो बच्चा सोया ही नहीं तो मैं क्या करूँगा उसको?
हा बच्चा सोया नाही, स्वतः बघत बसायचो ग मोबाईल मध्ये, मग ते पण बघताय टुकूर मुकुर टुकूर मुकुर. मी कामात असले की आहे ना झोपलाच तर मी सांगितलं त्यावेळी तर.
चल उठ, ये, चल ना, जायचंय. तो फिश पण बघ आपली राणी वाट बघती. चल बघ, चल ना, ये ना. कपडे तर घालव, खूप कपडे आणले मी बघ, नवीन कपडे. कुठं जायचं सांग? काय हे काय हे नवीन कपडे घालायचे. वाव, तुझी पॅन्ट तर बघ कशी दिसते, आवडली तुला?
आपल्याला कुठे जायचंय?
आज तू सांग ना आपण कुठं जायचं. ए बघ कुठं? ए पप्पा, बीचला जायचं आहे आता. होय, बीचला जायचं आहे वाटतं. बरं चला, उरक लवकर पटकन, उभा राहा. तर बघा, काल जो ड्रेस शिवला होता की नाही पूर्ण, मला आज ना असं कशामुळे झालं सांगते उशीर, कारण काय झालं की त्या बायका आल्या होत्या 11:30च्या आसपास आल्या होत्या आणि आल्याच्या नंतर मग त्यांनी ड्रेस घालून बघितला कसा बसतोय, काही कमी जास्त आहे का ते मला सांगितलं. त्याच्यानंतर थोडासा त्यांना इथे कमरेमध्ये म्हणजे लूज होत होता, तर तो त्यांनी मग माझ्याकडून फिट करून घेतला. आणि याच्यामध्येच मग 12 वाजले, अर्धा तास गेला याच्यामध्ये. आणि आपण पण कसं कस्टमर आल्यानंतर ना आपल्याला त्यांच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती, त्यामुळं मग माझी इतकी घाई गडबड उठली होती ना काल खूप म्हणजे. आणि त्याच्यानंतर मग आज मी हा जो त्यांचा ड्रेस आहे ना तो शिवायला घेतला आहे, दुसरा कुर्ता आहे फक्त हा, पण याचा कपडा ना खरंच चांगला आहे. बऱ्याच दिवसापासून त्यांनी घरात ठेवला असणार, त्यामुळं ना खूप चुरगळला होता. त्याला आधी मला इस्त्री करावी लागली, नंतर कटिंग करावी लागली. कालच रात्री कटिंग करून ठेवला होता आणि आज मला त्याला शिवते मी, स्टिचिंग करायला घेतला आहे. बघू आता एक अर्ध्या तासात तर व्हायलाच पाहिजे बरं का एक कुर्ता, पण होत नाही नेहमी ना, लेट होतो, कारण की माझी मशीन छोटी आहे, अगदी स्लो चालते ना, त्यामुळे जर स्पीड जास्त असतं तर अर्ध्या तासामध्ये एक कुर्ता शिवून होतो. आणि सगळं मिळून म्हणायचं झालं तर एका तासामध्ये एक कुर्ता आपण रेडी करू शकतो, अगदी फिनिशिंग सहित. तर बघा आता इथं माझं तुम्हाला दिसत असेल, कारण करायचं कसं सुरू आहे, काय होतं ना कधी कधी कमी जास्ती होतं. समजा आपल्याला जी फिटिंगची लाईन द्यायची ना ती मागं पुढं होते, मग ती पुन्हा खोला, पुन्हा ती ही करा. आणि मोठी मशीन आहे ना बिलकुल अडकत नाही. तर काय होतं ना, जर कपडा थोडासा पातळ असेल तर सुई आतमध्येच अडकून बसतील, मग तो कपडा आतमध्ये सुईचा जातो, कारण खूप लहान असतो ना पातळ, त्यामुळे तसं होतं कधी कधी. डेली तर होत नाही पण कधी कधी होतं, काही काही कपड्यांवरती होतं. पण ह्या ड्रेसमध्ये पण मला सारखं फिटिंग करताना ना बाहीच्या तिथून फिट करताना माझी सुई आतच जात होती, म्हणजे कपडा पण आतमध्येच खेचत होता. असं कधी कधी होतं, कपड्याचा प्रॉब्लेम असं होतं. पण चांगलाच कपडा होता बरं का, एकदम कॉटनचा असा मस्त कपडा आहे, तुम्हाला दिसतच असेल.
आणि मला तुमच्या आता बऱ्याच कमेंट यायला लागल्यात की कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ टाक वगैरे, तर डेली तर टाकणं होतच नाही, कारण की मला ना सारखा आता कुर्ता शिवायला येतोय, कुर्ता पॅन्ट म्हणजे ड्रेसच शिवायला येतात, त्यामुळे मग त्याचं तर मी आधीच टाकलेत व्हिडिओ. मग मला वाटते सारखं ते ड्रेसचेच कसे व्हिडिओ टाकू, ब्लाऊजचे ज्यावेळेस घेईल ना त्यावेळेस मी टाकेन, पण अजून मी ब्लाऊज शिवायला घेतलेच नाही, ड्रेसच सुरू आहे. किती दिवसापासून मी ड्रेस शिवते आतापर्यंत, ते कुर्ते आणि ब्लाऊज हे किती, त्या दिवशी जो पिंक कलरचा शिवलेला त्यामध्ये दुसरा ग्रीन कलरचा अजून एक त्यांचा शिवून दिला, त्याच्यानंतर परवा हा ड्रेस शिवला होता, त्याच्यानंतर त्या दिवशी एक कुर्ती शिवली होती आणि आता ही पण कुर्तीच आहे. आता उद्या ज्याला बहुतेक ब्लाऊज घेईन तर मग उद्या ज्याला कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ टाकेन. कसं आहे माझं जे पुढचं सुरू आहे ना ते मी आधी कंप्लीट करून घेते, कारण की सांगितलेलं असतं आपण की ह्याला कधी देईल, तसं तर ब्लाऊजच आधी द्यायचा होता एक, पण मी तो स्किप केला कारण की त्या बोलल्या होत्या थोडा लेट दिला तरी चालेल. मग आधीचं जे अर्जंटचं काम होतं ते पहिल्यांदा करायला घेतलं आणि बाकीचं म्हणलं बघू नंतर जसं होईल तसं करत राहायचं. आणि मी जास्त एवढा लोड घेत नाही, पण तरी पण काय माहीत थकून जाते संध्याकाळपर्यंत, नको वाटतं संध्याकाळी तर अंथरुणावर पडेपर्यंत झोप लागती, इतकं थकवा येतो खरंच. आणि मी तर वायफाय बसवलं होतं, म्हटलं मस्त एन्जॉय करायचं, पण कशाचा वायफाय आहे तेव्हा, बिलकुल इंस्टाग्रामला ना काही व्हिडिओ बघायला भेटत नाही कुणाचेच, मी म्हणजे मला बघायलाच भेटत नाही टाइमपाससाठी. हा असा असतो माझा खरं तर दिवस, जाऊ द्या.
तर बघा काल रात्री काय झालं ना, ब्लॉगची एंड करायचं राहून गेलं, कारण कालचा रविवार माझ्यासाठी खूप विचित्र गेला आहे बरं का, खूपच जास्त विचित्र. कारण ना काय झालं की दुपारपर्यंत तर ती हेच चाललं होतं सगळं, आणि पाहुणे आल्याच्यानंतर कसं होतं, सगळं ते कामं करा, ते जाईपर्यंत आपल्याला दुसरं काहीच करता येत नाही. त्यामुळं माझे कपडे मी काल दुपारी 3 वाजता झोपले, धुतलेत आणि त्याच्यानंतर मग बाकीचं आवरलं आणि थोडा वेळ रेस्ट तर नाहीच, झोपली बिपली तर नाहीच. त्यामुळे रुद्रला झोपवायला पण मला लेट झाला. 5 वाजता मी त्याला झोपवले काल, आणि 5ला झोपवला आणि 6ला लगेच उठलो. भाजी आणायची होती, भाजी पण आणायची होती, अजून दळण पण दळायला टाकायचं होतं, तर ते दळण तर राहिलंच, भाजी कशी तरी घेऊन आलो तिघंजण जाऊन. तोपर्यंत पाऊस, 1 सेकंद पाऊस उघडत नाही. काल ना कशामुळे झालं सांगू का, काल सकाळी उजेडच नाही पडला, एकदम अंधार वातावरण. मी 8:15ला उठले असेल तर अंधार वातावरण, मला तर वाटतच नव्हतं की दिवस उजडला असंच वाटत नव्हतं. त्यामुळं मग ते असं दिवसभर पेंगल्यासारखं पेंगल्यासारखं त्या अंधारात, किती पण आम्ही दिवसभर काल लाईटच लावून होतो, दिवसभर लाईट चालू होते आमच्या घरातली, इतका अंधार. आणि 3 दिवस झालं कंटिन्यू पाऊस सुरू आहे, बंद व्हायचं नावच घेत नाही, कंटिन्यू सुरू आहे. आणि त्यामुळं मग काल खरंच खूप लेट झाला बरं का. आणि तिकडनं भाजी घेऊन आलो आणि म्हटलं थोडासा आता the end करूयात ब्लॉगचा. तर तिथं काय झालं ना, इतकं नुसतं झोप आल्यासारखं असं डोळे झाकत होते ना. 8 वाजले असेल, 8:15पर्यंत आम्ही आलो असेल, असे डोळे झाकायला लागले, असं वाटत होतं आता झोपून जावं, पण तरी पण कसं तरी डाळ भात बनवला, दोघांनी खाल्ला. आणि आता वाटत होतं भांडी तशीच ठेवावी ती, पण भांडी काय माहीत किती पण कंटाळा येऊ द्या, भांडी तशीच ठेवूच नाही वाटत बेसिनमध्ये, सवयच लागली. हे दोघं इकडे झोपले, गादी टाकली झोपले, 10 9:30ला झोपले असतील. आणि मी म्हटलं नाही बाबा भांडी धुतल्याशिवाय काय मी झोपत नाही. मग भांडी धुतली आणि मग 10ला काल रात्री आम्ही गप 10ला झोपलो ते डायरेक्ट सकाळीच. आता अलार्म वाजलेला सुद्धा माहीत नाही, जागच आली नाही. आणि सकाळपासून मग पुन्हा बघा कामात होते. हा टॉप शिवून झाला, कुठे गेला टॉप पण तो तिकडे ठेवून दिलाय. <laughs> टॉप शिवून झाला. आणि बघा मास्क शिवायचे इथं बघा मला ऑर्डर सुरू झालेल्या आहेत मास्कसाठी, कारण ना पावसाचं ही तर कसले भारी दिसतोय ना, ह्याच्यातलाच टॉप शिवलाय त्यांचा मागाशी. तर म्हणजे मास्कसाठी मी ना काही दिवसांपूर्वी काही महिन्यांपूर्वी एक व्हिडिओ टाकला होता ना, त्याच्यावरती मला ना भरपूर कमेंट आल्या की आता काय मास्कची गरज आहे, करोना गेला, हे झालं त्या झालं. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या कमेंटचा स्क्रीनशॉट दाखवेल, पण आता ह्याच्यामध्ये नाही दाखवत. तर झालं असं की मी काय त्यांना म्हटलं नाही की माझ्याकडे मास्क शिवायला या. बऱ्याच बायका ज्या माझ्याकडे रेग्युलर असतात ना त्या बोलल्या की अगं कपड्याचा मास्क शिवून देतील का, कारण जे बाहेरचे मास्क असतात ना कम्फर्टेबल वाटत नाही आपल्याला, उगाचच ते असं लावलं ना बोलताच येत नाही, असं बोलताना ते मास्क तोंडात जातो नाहीतर मग ते उगाच घामाजल्या कधी गुदमारल्या कधी होतं. पण हा मास्क ज्यावेळेस आपण लावतो ना बघा असा, त्यावेळेस मी इथं कपड्याला डबलचं दिलेलं आहे बघा असं, त्यामुळे हा ही पार्ट आहे तो आपला वेगळाच राहणार जरी हा आपला तोंडाला जाम बसला तरी. तर एका कस्टमरच्या मला 10 मास्क शिवून द्यायचे आहेत. ते बोलल्या की कपडा पण तूच घे, पण कॉटनचा अशा प्रकारातला कपडा पाहिजे. आता एवढा सर्व त्या ड्रेसमधून टॉपमधून शिल्लक राहिला तर ह्याच्यातून मी 5-6 मास्क तरी रेडी करेलच. असं त्यांचं काय असं नाही की वेगवेगळ्या कलरमध्येच पाहिजे, एका कलरचे ते पण, कारण त्यांच्या घरी मोठं कुटुंब आहे, त्यांची किती 10-12 माणसं असतील, 4 BHK flat आहे त्यांचा. तर त्या बोलल्या आमच्या लेकराला, त्यांची 5 मुलंच आहेत, दोघी जावा जावांची 5 मुलं आहेत. मग त्यांनी सांगितले 10 मास्क दे शिवून, कसलं पण दे तर दे, कारण की पावसामुळं माझं स्वतःचंच सांगते मी, आता मला व्हिडिओमध्ये बोलायला थोडंसं वाटलं बोलावंसं, नाहीतर मगाशीपासून यांचा फोन आला होता, 9, 9:15ला आला असेल यांचा फोन, रुद्र गेल्याच्या नंतर आला होता 9:20च्या समथिंग. तर ते बोलले अगं कशी मग रुद्र गेला का, म्हणलं रुद्र राहू दे, माझ्या नाकातनं पाणी गळतंय आणि डोळ्यातनं पण पाणी गळतंय. तर ते व्हायरल इन्फेक्शन, ते बोलले अगं तुला व्हायरल इन्फेक्शन झालं असेल, टॅबलेट वगैरे खा, असं ते बोलले फोनवर. तर मला ना इतकं बेकार झालं होतं, आता थोडंसं मला बरं वाटतंय, ती गोळी खाल्ली, गरम पाणी प्यायले, वाफ घेतली, त्यामुळे थोडंसं आता बरं वाटतंय, नाकाचं पाणी थांबलंय. पण व्हायरल इन्फेक्शनचा खूप प्रॉब्लेम होतो. पण ही जी काही लोकं असतात त्यांना वाटतं मास्क कशाला लावायचा, स्कूलमध्ये तर कितीतरी म्हणजे जेवढी मुलं आहेत त्यातल्या अर्धी मुलांच्या तोंडाला मास्क असतो. मी तर कंटिन्यू रुद्राला ठेवतेच ठेवते, माझं तर म्हणजे आहेच. लहान लेकरांचं कसं असतं, त्यांना पटकन इन्फेक्शन होतं आणि पटकन त्यांना सर्दी खोकला सुरू होतो. आता रुद्रालाच आहे, रुद्राच्यामुळे दुसऱ्या त्याच्या शेजारी बसलेल्या मुलाला व्हायला नको, उगा आपल्याला आपल्या मुलामुळे दुसऱ्या कुणाला पण नको आणि दुसऱ्याच्या मुलामुळे आपल्याला पण नको. आता दुसरं जर आजारी असेल तर आपण त्याला बोलू नाही शकत की बाबा तुझा मुलगा आजार आहे तू घरी ठेव, असं नाही बोलू शकत ना. स्कूल आहे, फी भरलेली असते, प्रत्येकजण येणारच. त्यामुळे मी रुद्राला तर रुद्राला बघा काल खोकला होता, मी त्याला थोडंसं घरगुती उपाय केल्यानंतर त्याचा खोकला गेलेला आहे, पण तरी पण आपलं सेफ्टीसाठी ठेवायचाच. मी त्याला अगदी धमकी देते की पूर्ण स्कूल सुटेपर्यंत मास्क काढायचा नाही, मी त्याला सांगत असते. आणि तो म्हणतो अगं मम्मा जेवू कसं, तर म्हटलं अगं जेवताना काढायचा, असं नाही की जेवताना पण नाही काढायचा. तो पण लय हुशार झालाय. तर चला बघा मास्क कसले शिवले बघा, छान आहेत का मास्क मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा जो आहे ना मॅक्सीच्या कपड्याचा आहे, अजून पण थोडे कपडे पडले त्यातून पण अजून एक शिवेन. आणि किती भारी दिसतो ना मॅक्सीच्या कपड्याचा, गाऊनच्या, आणि हा ड्रेसच्या कपड्याचा आहे. पण कॉटनचे कपडे आहेत आणि माझ्याकडे इतके सारे फॅब्रिक साठलेले आहेत का नाही, काय होतं आता कुर्ता शिवायला आल्यानंतर थोडाफार तर त्यातनं राहतं शिल्लक. आता त्याचा काही यूज नाही होत कस्टमरसाठी, त्यामुळे ते बोलतात की ठेवून घ्या. आता ह्या तुकड्या तुकड्याचं ते काय करणार आहेत ना, पण ह्या तुकड्याचा मी खूप काय काय उपयोग करू शकते. तर चला आता मला जायचं आहे रुद्राला घ्यायला. आता वाजलेत 12 करेक्ट आणि मी 12लाच आज निघणार आहे, जशी आहे तशीच निघणार आहे. कारण की ना मला दळण पण दळायला टाकायचं नाही, तर संध्याकाळी मग पिठाचा हे होईल. रात्री म्हटलं टाकायचं राहून गेलं आणि ते पण कुठेतरी गाडी सर्व्हिसिंगला गेले होते, त्यामुळे त्यांना पण यायला बराच उशीर झाला. चला आता पटपट आवरते आणि निघते.